नमस्कार, जय महाराष्ट्र. मी तुषार खंदारे, शिवसेना उपशप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज आपण कर्णिक नगर कर्णिक नगर समोरील महालक्ष्मी मंदिर ते वॉलचंद कॉलेज हा रस्ता, या रस्त्यावर आज दुसरा अपघात झालेला आहे. आणि दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटतं की ड्रेनेज लाईन करताना महापालिका असो किंवा संबंधित कंत- ठेकेदार कंत्राटदार असो, नागरिकांच्या जीवाशी खेळ त्यांनी केलेला आहे. आज आपण बघतोय दोन्ही बाजून रस्ता आहे, इकडून तुम्ही बघू शकता, तिकडून बघू शकता. तर रस्त्याला ह्या गटारीसाठी सिक्युरिटी म्हणून ही प्लास्टिकची पट्टी लावलेली आहे
तिथं लावलेलं नव्हतं आणि त्या साईडला पट्टी नाही तिकडं.
आणि त्या बाजूला बांबू आत्ता लावलेला आहे, त्या बाजूला कालपर्यंत पट्टी पण नव्हती. आज दुसरा माणूस दगावता दगावता वाचलेला आहे. त्या माणसाचं तुम्ही जर वय बघितलं आज तर वयाच्या पन्नाशीतला माणूस असून पोहता येत आहे. फक्त ह्या कारणामुळं ते माणूस ह्या का इकडं ह्या हा, हा माणूस हा व्यक्ती पडला होता. ह्याच्या आतमध्ये पंधरा फूट आत पाणी आहे. हा खड्डा जेमतेम वीस फुटाचा खड्डा आहे, त्याच्या खाली पंधरा फूट अजून पाणी आहे. या माणसाला पोहता येतं म्हणून ते वर येऊ शकले नाही, तर आज यांना यांचा प्राण गमवावा लागला असता. आज महापालिका असो, संबंधित ठेकेदार असो, यांना न्याय कोण देणार? यांची आज गाडी, यांचं पाकिट, यांचं मोबाईल सगळं आतमध्ये आहे. आणि विशेष म्हणजे सांगण्यासारखी बाब, आज अं, अग्निशामक दल असो किंवा आपलं अं, महाराष्ट्र पोलीस असो, यांचं भरपूर प्रमाणात सहकार्य मिळालं. फोन केल्यावर दहा ते पंधरा मिनिटात तर इथं लगेच धाव घेतली. पण संबंधित घटनेनंतर आज दुसरी आज दुसरी घटना आहे.
अधिकारी कोण आले
संबंधित घटनेनंतर महापालिकेचा एकही अधिकारी आलेला नाही आणि याची दखल घेतलेली नाही. आता ही घटना होऊन सुद्धा अर्धा ते पाऊण तास, मिनिमम एक तास तरी ही घटना होऊन वेळ झालेला आहे. तरी या संबंधित ना वसाहतीमधील नागरिकांची सुद्धा भरपूर तक्रार आहेत. तरी महापालिकेने याची लवकरात लवकर दखल घ्यावी. आणि दोन घटना झालेल्या आहेत, तिसरी घटना होऊन कुणाचा तरी जीव गमवू गमवावा लागावा अशी वेळ येऊ देऊ नये, ही माझी नम्र विनंती. हा,
मी वसंत गुत्तीगोंडा राहतो अशोक चौकात. मी महालक्ष्मी मंदिर ते आपलं कर्णिक नगर या रोडने येत होतो. तेवढ्यात ते माझ्या समोरनं एक लक फोर व्हीलरचं लक्क प्रकाश आलं. तर प्रकाशाला मला काय डोळ्याला अंधुक दिसलं, ते काय मला कळालं नाही आणि मी या खड्ड्यात पडलो पूर्ण. आणि माझं बाईक आणि माझं मोबाईल आणि माझं पाकीटसुद्धा यात पडलेलं आहे. आणि मला पोहता येतं म्हणून मी वरपर्यंत आलो. अंदाजे ते बहुतेक पाणी एक पंधरा फूट पाणी असेल आतमध्ये.
आतमध्ये पंधरा फूट पाणी आहे.
हां, पंधरा फूट पाणी आहे आणि खड्डा कमीत कमी एक पंचवीस तीस फूट खड्डा असेल ते.
मदत केली, त्या माणसाला खालून वर आम्ही काढलं, पण त्याची गाडी आणि त्याचा मोबाईल, त्याचा पार्ट खाली पडले, ते काय आम्हाला काढायला जमलं नाही. आम्ही डायरेक्ट काय केलं, पोलीस चौकीला नोंद केली ह्या खड्ड्याचं. अं, चौकीवरून दोन माणसं आले, त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं. त्यांनी म्हणजे माणूस कुठं आहे?
अग्निशमनची गाडी.
अग्निशामकची पण गाडी आली. त्यांनी पण एवढंच विचारलं की माणूस जिवंत आहे काय? माणूस आहे, आम्ही माणसाला वाचवलं म्हणून सांगितलं. मग माणूस वाचवलं तर आमचं काहीच काम नाही म्हणजे गाडी पण निघून गेली.
Like, subscribe, click on the bell.